सध्याच्या धक्काधक्कीचा आणि प्रचंड व्यस्त अशा या जीवनामध्ये प्रत्येकजण फास्ट फूड आणि फास्ट मूडमध्ये असतो. स्वतःच्या शारीरिक व्यंग आणि आध्यात्मिक शक्ती मनुष्य सध्या विसरू लागला असला तरी समाजाला आध्यात्मिक करण्याचा प्रयत्न काही माणसं करतात. त्यामध्ये महिला बुवा साधना पाटील यांची ओळख झाली आहे. सध्या त्या मोठ्या प्रमाणात चर्चेत असून रेल्वे प्रवाशांना प्रचंड मोठं समाधान देण्याचे कार्य आपल्या आध्यात्मिक गवळणीतून टाकत आहे. सुंदर आणि उत्कृष्ट गायन, त्यामुळे प्रवासी सुद्धा आनंदाने या उपक्रमामध्ये सहभागी होत आहेत. थकलेल्या मनाला विरंगुळा म्हणून अशा प्रकारचा एक उपक्रम सध्या शहर आणि विशेषतः रेल्वेमध्ये होऊ लागल्यामुळे प्रवाशांना सुद्धा एक वेगळाच आनंद मिळू लागल्याचे दिसत आहे.
पंढरी पंढरी माझे माहेर पंढरी.
पंढरी माझे माहेर पंढरी, पंढरी माझे माहेर पंढरी, पंढरी माझे माहेर पंढरी. पंढरी माझे माहेर पंढरी, पंढरी माझे माहेर पंढरी, पंढरी माझे माहेर पंढरी.
भक्त पुंडलिका होता पापी आणि दुष्ट.
होता पापी आणि दुष्ट, होता पापी आणि दुष्ट.
बापाची केली सेवा सारे. भक्त पुंडलिका होता पापी आणि दुष्ट.
होता पापी आणि दुष्ट, होता पापी आणि दुष्ट.
बापाची केली सेवा सारे पाप झाले नष्ट.
सारे पाप झाले नष्ट, सारे पाप झाले नष्ट.
भक्ती पाहुनी भक्ताला, भक्ती पाहुनी भक्ताला आला भेटाया श्रीहरी. भक्ती पाहुनी भक्ताला आला भेटाया श्रीहरी.
धनी मलाई रखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाई.
आणि आई अंबाबाई तुझा गोंधळ मांडिलाय ग. आई उदळ उदो अंबाबाई, आई तू गोंधळाये. आई उदो उदो अंबाबाई, आई तू गोंधळाये.
भवानी आई अंबाबाई, भवानी आई अंबाबाई, गोंधळ मांडला ग. आई उदे उदे अंबाबाई, आई तू गोंधळाये. आई उदे उदे अंबाबाई, आई तू गोंधळाये.
भवानी आई भवानी आई गोंधळ मांडलाय ग.
अंबाबाई, अंबाबाई, आई उदे उदे अंबाबाई, आई तू गोंधळाये. आई उदे उदे अंबाबाई, आई तू गोंधळाये.
गौरी होऊन आई तुझा मी मंदिर बांधीन. गौरी होऊन आई तुझा मी मंदिर बांधीन.
गवंडी होऊन आई तुझा मी मंदिर बांधीन. गवंडी होऊन आई तुझा मी मंदिर बांधीन.
शिल्पकार होऊन आई तुझी मूर्ती घडवीन. शिल्पकार होऊन आई तुझी मूर्ती घडवीन.
शिल्पकार होऊन आई तुझी मूर्ती घडवीन. शिल्पकार होऊन आई तुझी मूर्ती घडवीन.
भवानी आई भवानी आई गोंधळ मांडलाय ग.
अंबाबाई, अंबाबाई, आई उदे उदे अंबाबाई, आई तू गोंधळाये. आई उदे उदे अंबाबाई, आई तू गोंधळाये.
शिंपी होऊन आई तुला मी झोळी शिवीन. शिंपी होऊन आई तुला मी झोळी शिवीन.
शिंपी होऊन आई तुला मी झोळी शिवीन. शिंपी होऊन आई तुला मी झोळी शिवीन.